थांब थांब, अबे होय, माझ्या पायात अडकलाय तो, थांब जरासा.
आराम से, आराम से.
जय झाकण.
जय झाकण.
तर नमस्कार मित्रांनो, मी श्री तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो पुन्हा एक वेळा. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो एवढा भन्नाट होणार आहे, म्हणजे तुम्हाला नेक्स्ट लेवल मजा येऊन जाईल. कारण सांगतो आता, पा आपली मित्रमंडळी आहे, ते तुम्हाला सांगन काय कारण आहे आजचा व्हिडिओ भन्नाट होण्याचा. तर चला भेटवतो तुम्हाला त्यांच्यासोबत. तर चला, मी तर झालो रेडी, बॅग घेऊन वापस चल दिए अपना झोला लेके घूमने को. तर चला दाखवतो मी नेमका चाललो कुठं. चलो रे भैया घूमने को. पाहू शकता किती वाजले आता. अरे यार फोकस, पहा किती वाजले आता, 11:30. अज्जुदा हा पंकिळा, ओ पंकिळा पंकिळा राहायला राहायला घुमायला जायचं पंकिळा. हा, म्हणा ना दादा.
मी तू इथं गलंड गुलंड.
नाही, म्हणा ना, म्हणा म्हणा,
तर मित्रांनो, आम्ही चाललोय
सांगू ना. जमलं नाही, कटीट कटीट. तर पाहू शकता इथे दादा काळ्या, इकडे जोरा आणि आमचे दादा, बाकी आमची मंडळी अशी इकडे हे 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 मंडळी एक.
जोरा. आली आली. शिवानी, तुझा चष्मा का?
तर आम्ही झालो आहे तयार, आमची गाडी. तर भाई चाललो आम्ही, मज्जा येऊन आली एकदम खतरनाक वाली.
तो दोस्तों,
<laughs> हा,
मैंने अभी ही मेरे जो जूते हैं वो पहने हैं और अभी हम निकल चुके हैं trekking के लिए.
और ये हमारी गाडी.
तर मित्रांनो, ही आमची आहे गाडी.
तर ही आमची गाडी विंगर, <laughs> टाटा विंगर, पाहू शकता एकदम उची गाडी. बाय बाय मामा,
बाय मामा.
ब्लूटूथ करायचं आहे कोणाला?
बाय.
हा श्रेयस.
देवाचं नाव
पार्वती पते हर हर.
हर हर महादेव. आता कुठे चालला आपण?
आम्ही चाललो आहे
maharashtra तील सर्वात
उंच शिखरावर.
सगळ्यात उंच शिखर, maharashtra का माउंट एव्हरेस्ट.
उंच शिखरावर. ते नाव आम्ही तुम्हाला तिथे गेल्यावर सांगू, आहे का नाही दादा?
येस.
येस, ते नाव आम्ही तिथे गेल्यावर सांगू तुम्हाला. कारण
कारण की तुम्हाला पण माहित आहे.
कारण काय काय तुम्ही पा, कारण काय <laughs> काय बोल.
प्रत्येक गोष्टीचं कारण सांगता नाही येत. त्याच्या मागे एक रिझन राहते आणि त्या रिझनच्या मागे एक वेगळं कारण राहते.
कारणच्या मागे रिझन राहील.
म्हणून आता ते आम्ही रिव्हील नाही करू, तिथे गेल्यावर सांगू.
ते जे आहे संध्याकाळचे 2 वाजले आहे आणि सगळे झोपीत आहे, कायच्या काही पण बडबड करत आहे. <laughs>
संध्याकाळचे 2 वाजले.
सॉरी, सकाळ सकाळ पहाटेचे 2 वाजले आहे.
एकटाच कोण राहिला?
रात्रीचे 2 वाजून गेले.
सॉरी, रात्रीचे 2 वाजून गेले आहे.
पुरी पुरी खाल्ली का?
तर इकडे आम्ही थांबलो होतो, थोडा ब्रेक घेतला होता.
सकाळी वाटून आले.
तर आता जे आहे डायरेक्ट
आम्ही वेली फायर मध्ये बसलोय.
एकदम उंची गाडी. तर आता जे आहे आम्ही डायरेक्ट भेटू तुम्हाला सकाळ
अहो, तुला खाल्लं ना? अरे त्याले तर देऊ दे, तीनच राहील
कळसुबाईच्या.
झाल्यावरती.
ना. इथे
तर भाई जसं तुम्हाला सांगितलं होतं, पायथ्याशी पोचल्यावर सांगेन कुठं आलो. तर आम्ही आलो आहे सध्यास maharashtra तील माउंट एव्हरेस्ट म्हणजेच kalsubai.
Kalsubai.
हे आहे इकडे kalsubai. जर तुम्हाला दिसत असेल तर पाहून घ्या, तिथे गेल्यावर दाखवतोस. तर तुमचं काय म्हणणं आहे आता त्याच्यावर?
चलो, अभी आज पूरा कर ही लेंगे.
एवढी गर्दी आहे म्हणते की 3 तासाच्या जागी 4 तास लागतात म्हणते चढायला. तर पाहू आता आमची काय हाल होते. <laughs> जे होईन चांगलंच होईन. अंधार झालाय.
आमच्यासोबत पुढे सकाळचे 4 वाजलेले आहे.
हां, सकाळचे 4, सॉरी 5.
सॉरी, 5.
हां, तर हे पहा इकडे, अरे बापरे, बरोबर चालतं दादा, पूर्ण अंधारच अंधार आहे. आता पहा इथून बरोबर दिसेल तुम्हाला. हा इथे जायचं आहे आम्हाला, हा टॉपवरती जो टॉपवर लाईट आहे ना तो. तर चला प्रवासाला सुरुवात करू. थंडी आहे, एवढी नाही आहे पण हलकी फुलकी थंडी आहे.
हलकी फुलकी आहे, आहे तरी.
पण खुश आहे बा kalsubai.
चला.
सकाळचा तो व्ह्यू भेटला पाहिजे, जो आता मी क्लिपमध्ये टाकला आहे व्ह्यू, तो व्ह्यू जर आम्हाला पाहायला भेटला नेक्स्ट लेवल मजा येऊन ती. हा इथून आलो भाई, इथून काय मी असं कुठून कुठून आलो, आता वरतं चाललो भाई इथून. कस म्हणून आपण याला किल्ला.
पीक पीक
हे बा इकडे हे गाव. सो गाइस यहाँ पे केला ब्रेक हो चुका है हमारा.
केला नहीं हूँ, मेरे साथ केला है.
मेरे को क्या है?
मैं अकेला नहीं हूँ, मेरे साथ केला है.
अच्छा ओके ब्रो, केला पार्टी. इतना आलं भाई. ह्या इथं बसायला. जय झाकण.
जय झाकण.
बाई आवाजावरून समजू शकता दम लागलाय. फायनली पायऱ्या लागलाय आम्हाला. हे पायऱ्या गेल्या पूर्ण. हा
स्लोली स्लोली चला.
खराब आहे.
कासवाच्या गतीने चला, तसा बी आपल्याला म्हणा.
कासवाच्या गतीने.
जय झाकण.
जय झाकण.
या झाकण भर.
मग झाकण.
मस्त झाकण.
हे बघ, खालून स्टॉप घेतला. ते पण एक स्टॉप आहे, पण आम्ही या स्टॉप नाही घेणार आहे. इकडनं हा पायऱ्या
2 तास काही नाही, जास्त नाही आहे.
2 तास म्हणजे
फक्त चला कालच्या वेळी.
2 तास म्हणजे कालचे एवढे, कालचे एवढे म्हणजे परवाचे एवढे. <laughs> चांगला आहे, चांगला आहे. चला तर नेक्स्ट टप्प्यावर भेटतो तुम्हाला. तर बाई सनराईज होऊन राहिला, पाहू शकता सनराईज होऊन राहिला. आम्हाला काय माहीत, आम्हाला काय माहीत पाहायला भेटन काय.
समोर पाय, पाय कुठं चालला चालला आपला खाली.
लय जागा आहे ना भावा. तर काय माहीत व्ह्यू भेटन का तो पाहायला. नशिबात असून तर भेटन, नाही तर काही
अरे आहे रे नशिबात.
मिलेंगा ना भैया. भाई सर्वात डेंजर पॅच आहे.
तर भाई आम्ही इथे रस्ता चुकलो होतो आणि एवढा भयंकर रस्ता चुकलो होतो की स्लोपवाला रस्ता भेटला होता आम्हाला. खूप डेंजर होता तो.
श्रीदा दे ती जोड. बेकार आहे भाव. गोटे येऊन आली. सगळ्यात टॉप पॅच. दादा पाहिजे ना. काय रे भाई?
थांब थांब, अबे होय, माझ्या पायात अडकला तो, थांबून जरासा.
आराम से, आराम से.
घे घे.
बंद बंद करतो हा. नो, एक,
आता याचं काम झालं.
दोन,
होय. काय टाक म्हणे.
तीन.
म्हणे.
घामोघाम झालाय माणूस.
चलो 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 चला चला.
एकदम परफेक्ट लाईट नाही आलाय सध्यास, पण ठीक आहे, काम चालते. अभी तो लाईन बेकार रे भैया. आता आहे खरं, आता आहे खरं रेलिंग.
या खाली का बटा बटा. जाऊ दे हे तीन.
हो, ते जाऊ द्या रेलिंग, तुम्ही व्ह्यू पा यार. गाइस टॉमी मोती देख लो गाइस, मोती जा रहा सनराइज देख के. मित्रांनो view.
Photo video जे जे जमेल ते.
We are on the highest peak of Maharashtra.
Jai Shriram, Jai Shriram.
Jai Shriram.
जय श्रीराम.
भाई चंद्र सोबतच सूर्य.
यार तिथे खूप
तर भाई फायनली kalsubai इथे आणखीन पण आहे, इथे पण जाऊ. इकडे कळसू मातेचं मंदिर आहे.
हालत घसरून गेली.
हा, इकडे आपला झेंडा आणि सगळे पब्लिक मोबाईल फोटोग्राफी. <laughs> मी पण तेच करत आहे. पण यार भाई, जो व्ह्यू आहे तो तुम्ही मोबाईलमधून नाही घेऊ शकत, म्हणजे पाहू शकत एकदम परफेक्ट, जो आम्ही आपल्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहून आलो. इकडे वरती दोन दुकानं आहे, काकडी भेटून जाईल, निंबू सरबत भेटून जाईल. एन्जॉय एन्जॉय. पाहू शकता सनरेज. Kalsubai.
जेवढ्या शॉर्टकट न जाता येईल तेवढ्या शॉर्टकट न जावर लई आहे चढायला. श्रीराम जानकी बैठे हैं मेरे.
भाई, वरता आहे कळसुबाईचं मंदिर, तर आम्ही तिथे चाललो. आणखीन एक तासाचा ट्रेक राहिला आहे.
वरताय आलू वांग्याची भाजी आणि गपगप शिरा.
वरता भंडारा आहे म्हणते. सॉरी, गंमत होती. चला मग वरती कळसू मातेच्या मंदिरात. भाई, तो इथे झेंड्याजवळ, तिथनं बा इथे आलो. थकलेला माणूस. ओके ब्रो, चलो. हे काडी अशीच घेतली, माकडं येते म्हणून जवळ, नाही तर समजा पोरगा थकला बा म्हणून. देखो जोश, बापरे. मानलं बाबा त्या सायको प्रशील युट्यूबरले मानलं बाई. काय दाखवते तो त्याच्या याच्यात गड किल्ले. सायको प्रशील नावाचं चॅनल आहे एक. कुठे फिरते, चंद्रपूरचाच आहे तो अज्जुदा, चंद्रपूरचाच होय तर. बाई, कळसू मातेच्या मंदिरात जाणार होतो, पण विषय असा झाला, हे पा, इथे आहे ते देवीचं मंदिर. तुम्ही गर्दी पा इथे, जर फोकस होत असेल तर. एवढी खतरनाक गर्दी आहे. तर आम्ही म्हटलं राहू द्या, इथेच बसतो शांततेत. अबे, ओलीच इच्छी माती.